आज आमचे नेते व कळंबोली शहर शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस तसेच माजी नगरसेवक आदरणीय गोपाळ शेठ भगत यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी दरवर्षी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी विविध समाजी सामाजिक संदेश जाईल असं चांगले उपक्रम राबवतो. त्या अनुषंगाने आज आम्ही या कळंबोली शहरात जेवढे हॉस्पिटल आहेत त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या रुग्णांना आम्ही एक आमच्याकडून त्यांना सहकार्य म्हणून फळांचं वाटप आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी सन्माननीय नगरसेवक गोपाळ शेठ भगत यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी फळं वाटून साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय. सर्वांना या निमित्ताने सांगू इच्छितो की समाजाशी नाळ जोडलेला व आजही सा विविध वाढदिवसाच्या निमित्त समाजाचाच विचार करणारा आमचा नेता आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्या वाढदिवसाला काहीतरी समाजाला आपण देणं लागतो या हिशोबाने फळांचं वाटप या ठिकाणी करत आहोत.
आज माननीय नगरसेवक गोपाळ भगत यांचा चोपन्नावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व कार्यकर्ते त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्व हॉस्पिटलमध्ये फळांचं वाटप करणार आहेत, करीत आहोत आणि त्यांना या निमित्ताने वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छा देत आहोत. गोपाळ भगत हे मनमिलावू आणि सर्व कार्यकर्त्यांना सांभाळणारे नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शेतकरी कामगार पक्षाचे लोक काम करीत आहोत आणि त्यांना या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.